नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना? असायलाच पाहिजे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये इतर जिल्ह्यामध्ये सध्या चाललं आहे काय? आता मध्यंतरी रायगड जिल्ह्याचं सर्व काय चाललं होतं. आता सध्या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चाललं आहे काय आणि तेथे सध्या परिस्थिती काय आहे, तिथल्या सुरक्षा रक्षकांचं काय म्हणणं आहे. आता जर तसं पाहायला गेलं तर आपले संजय दादा म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन संस्थापक अध्यक्ष आपले संजय पाटील साहेब हे महाराष्ट्रभर सध्या दौरा करतायत, महाराष्ट्रभर सध्या फिरतायत, प्रत्येक जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाला जाऊन भेट देत आहेत, प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी जात आहेत, तिथल्या सुरक्षा रक्षकांना भेटतायत आणि त्यांचा माझ्याशी संपर्क अधूनमधून होतोय. खूप बिकट परिस्थिती जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाच्या आहेत. <clears throat> आपण मुंबईमध्ये, पुण्यामध्ये पाहतोय, परंतु इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक मंडळाची परिस्थिती जसे आपल्याला माहिती आहे किंवा थोडंसं कोणाला माहिती असेल, कदाचित कोणाला माहितीसुद्धा नसेल, अशी बिकट अवस्था त्या ठिकाणी आहे. स्टाफ नाही आहेत, सुरक्षा रक्षक मंडळाला अध्यक्ष तिथं नाही आहेत, इन्स्पेक्टर नाही आहेत, मग तिथे कामकाज कसं चालत असेल? अकाउंट डिपार्टमेंटला जे आहे ते कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी घेतलेलं आहेत, इतकं परिस्थिती आहे. मग सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यामधले तिथे काय चालू आहे? तिथे सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये ना सध्या परिस्थिती मित्रांनो, सुरक्षा रक्षक त्या ठिकाणचे आपले रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे म्हणजे महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियनचे तिथले जिल्हा अध्यक्ष हिरेंद्र चव्हाण. हिरेंद्र चव्हाण ही व्यक्ती अशी आहे मित्रांनो, ॲक्टिव्ह ज्याला आपण म्हणतो आणि जाणून घेण्याची सुद्धा त्यांना आवड असते. प्रत्येक गोष्ट माझ्याशी संपर्क करतात ते की साहेब मला या संदर्भामध्ये माहिती द्या, या संदर्भामध्ये मला माहिती हवी आहे. खूप छान असे सुरक्षा रक्षक आपले तयार होत आहेत आणि हे जिज्ञासू सुरक्षा रक्षक आहेत, ह्यांना हळूहळू सगळ्या गोष्टी माहिती होतील. आता त्यांनी मित्रांनो जे एक पत्र आहे, तुम्ही पत्र पाहिलं असेल, कार्यकारी अभियंता पाटबंधारे प्रकल्प बांधकाम विभाग चिपळूण <clears throat> यांना हे पत्र लिहिले. विषय काय आहे? चिपळूण कापसाळमधील सुरक्षा रक्षक विभाग 1 नुसार वेतन मिळण्याबाबत तिथल्या सुरक्षा रक्षकांना वेतनच मित्रांनो मिळत नव्हतं. म्हणजे परिस्थिती अशी होती तिथं पाटबंधारे चिपळूण आस्थापनामध्ये नगर परिषदेच्या हद्दीमध्ये 15 किलोमीटरच्या आतमध्ये येत असूनसुद्धा कार्यरत सुरक्षा रक्षकांना तिथे पेमेंट मिळत नव्हते. म्हणजे खूप पेमेंट तर आहेच आहे मित्रांनो. आणि त्या ठिकाणी हे पत्रव्यवहार करून त्यांना सगळं सुरळीत सगळ्या काही गोष्टी करण्यासाठी हिरेंद्र चव्हाण यांनी पुढाकार घेतला. तिथे जाऊन भेटणं, त्यांना त्या अधिकाऱ्यांना जाऊन पत्रव्यवहार करणं, त्या सगळ्या गोष्टी भेटणं. तेथील सुरक्षा रक्षकांनी सुद्धा हिरेंद्र चव्हाण यांचे अभिनंदन केले आणि खंबीर त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. आणि त्यांनी आणखीन एक गोष्ट केली मित्रांनो, ती म्हणजे काय, तिथे ESIC लागू नव्हतं बरं का.
त्या ठिकाणी आपण म्हणतो की मुंबईमध्ये किंवा इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा मुंबईसारख्या सगळ्या काय सुविधा असतील, परंतु नाही आहेत. आपल्याला हे माहिती नव्हतं मित्रांनो. ESICची सुविधा म्हणजे आरोग्या संदर्भामध्ये जर आपल्या सुरक्षा रक्षक आणि त्याच्या कुटुंबियाची जर गोष्ट घेतली तर मित्रांनो ESIC शासनाकडे आत्ता जी योजना आहे ती ESIC आणि ESICमध्ये त्या अंतर्गत आपले सुरक्षा रक्षक <clears throat> आता जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक, सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी सगळे त्याच्यामध्ये बसू शकतात, कारण त्यांचा जो स्लॅब आहे तो पगाराचा तो त्याच्यामध्ये आहे, त्यामुळे ते त्याच्यामध्ये बसू शकतात. आता मुंबईमध्ये म्हटलं तर सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारी बसत नाही आहेत, फक्त सुरक्षा रक्षकच आहेत. कालांतराने ही गोष्ट आता येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा पर्यवेक्षक, सुरक्षा अधिकारीसुद्धा येतील, कारण ESIC त्याचा जो स्लॅब आहे तो स्लॅब वाढवणार आहे आणि त्यामुळे तेही त्या अंतर्गतमध्ये येतीलच, त्यात काही मात्र शंका नाही. परंतु आरोग्य हे फार जरुरीचं आहे आणि त्या ठिकाणी खूपच तिथले सुरक्षा रक्षक त्या ESICला नोंदीत नव्हते, ESICचे आणि कोणतंच सुविधा त्या ठिकाणी भेटत नव्हते. आता ते सुरक्षा रक्षक ESICला नोंदणी झाल्यामुळे तेथील त्यांचं कुटुंब असू देत किंवा ते स्वतः वैयक्तिक असू देत, त्या ठिकाणी त्यांना आता जे आरोग्याविषयी त्यांची जी चिंता होती ती मिटलेली आहे, कारण ESIC असल्यामुळे ESIC अंतर्गत त्यांना त्या डॉक्टरकडे जाता येईल, त्यांच्याकडून त्यांना ज्या सुविधा पाहिजेत, हॉस्पिटलच्या सुविधा त्या ठिकाणी कशा पद्धतीने आहेत, काय आहेत, प्रायव्हेट हॉस्पिटल्स तिथे कोणते कोणते जोडलेले आहेत ESIC संदर्भामध्ये, ते सुद्धा हिरेंद्र चव्हाण यांच्याकडे माहिती आहे. मी हिरेंद्र चव्हाण यांचा नंबर या ठिकाणी मी हायलाईट करतो आहे. त्यांना रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षक जे आहेत, इतर सुरक्षा रक्षक, त्यांनी संपर्क करावा आणि जे सुरक्षा रक्षक बनू इच्छितात त्यांनीसुद्धा संपर्क करावा, कारण जे सुरक्षा रक्षक बनणारे जे उमेदवार आहेत ते उमेदवारसुद्धा त्या ठिकाणी बराचसाच मला फोन येतो आणि म्हणतात की साहेब आम्हाला भरती प्रक्रिया काय असली तर सांगा. तर त्याच्या संदर्भामध्ये मी मागेच तुम्हाला सांगितले की भरती प्रक्रिया ही महाराष्ट्र शासनाने बंद केल्यामुळे, परंतु आपण जर प्रायव्हेट security guard म्हणून जर काम करत असाल तर तुम्हाला नक्कीच सुरक्षा रक्षक मंडळामध्ये येण्याकरता कोणीही अडवू शकत नाही, तुम्ही येऊ शकता. मित्रांनो चला आपण ह्या अशाच गोष्टी इतर जिल्ह्यामधल्या सुद्धा आपल्या समवेत सगळ्यांच्या समवेत आपण घेऊया, पाहूया कसं कसं आहे ते. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या ज्या असंख्य असे काही प्रश्न असतील ते आता महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक श्रम कामगार युनियन जे आहे, संस्थापक अध्यक्ष संजयदादा पाटील आणि तिथे त्या जिल्ह्याचे अध्यक्ष हिरेंद्र चव्हाण, ही दोन व्यक्ती तर आहेच त्या ठिकाणी कार्यरत आहेत, काम करतायत, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी जोमाने काम करतायत, त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांना न्याय मिळवून देत आहेत. तिथे सुरक्षा रक्षकांना संघटना मजबूत असेल तर तिथे सुरक्षा रक्षक मंडळावरती तुमचा जो एक धाक जो ठेवता येईल तो धाक ठेवण्याचा प्रयत्न तेथील आपले जे हे कार्यकर्ते आहेत, आपले सुरक्षा रक्षक आहेत ते करतायत. येत्या काळामध्ये आणखीन काय प्रश्न असतील तर ते नक्कीच सुटतील मित्रांनो, ही अपेक्षा करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.